परमपूजनीय ब्रह्मलीन आजानबाहू भक्त योगीराज प्रल्हादगिरीजी महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने नेवासा तालुक्यातील हंडी निमगाव सुरेशनगरच्या मध्यावर असलेल्या स्वयंभू त्रिवेणीश्वर सुरेशनगरच्या मध्यावर असलेल्या स्वयंभू त्रिवेणीश्वर देवस्थान येथे आयोजित श्रीमद भागवत कथा सोहळ्याचा शुभारंभ सोमवारी देवगड दत्तपीठाचे महंत गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज यांच्या हस्ते धर्मध्वजारोहणानं करण्यात आला. जगात महान असलेल्या भारतीय संस्कृतीचे वैभव वाढवा असं आवाहन गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केलेलं आहे. धर्मध्वजारोहण कार्यक्रमाच्या निमित्तानं श्री क्षेत्र देवगड संस्थानचे महंत गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज, सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशागिरीनंदजी महाराज, शिनाई देवस्थानचे उत्तराधिकारी महंत आवेराजजी महाराज आदी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी निघालेल्या मिरवणुकीत निमगाव वाघा येथील बालवारकऱ्यांचे भजनी मंडळ, कात्रड येथील कृष्णाई गुरुकुल वारकरी शिक्षण मंडळाच्या मुलींचे टाळकरी पथक, उस्थळ दुमला येथील किसन गिरीबाबा विद्यालयाच्या मुलींचे लेझिम पथक, त्रिमूर्ती सैनिकी पब्लिक स्कूलचे विद्यार्थी, बेल्हेकर शिक्षण संस्थेच्या आयुर्वेदिक कॉलेजचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या सर्वांचा प्रातिनिधिक स्वरूपात त्रिवेणीश्वर देवस्थानच्या वतीने सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.